नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण शीख धर्माचे संस्थापक पहिले शीख गुरु नानक साहेब म्हणजेच गुरुनानक यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा जीवन प्रवास, कार्य तसेच गुरुनानक यांनी समाजाला काय शिकवण दिली तसेच शीख धर्मात गुरुनानक जयंती कशा प्रकारे साजरी केली जाते याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. गुरुनानक गुरपरब किंवा गुरुनानक जयंती हे पहिले शीख गुरु सिंधी गुरु गुरुनानक यांचे वाढदिवस साजरा करणारा सण आहे. हा सर्वात पवित्र सण शीख, सिंधी लोकांचा आहे. या दिवसाला प्रकाश उत्सव असेही संबोधले जाते. कार्तिक पौर्णिमा या दिवशी गुरुनानक यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. गुरुनानक देव हे शीख धर्माचे संस्थापक गुरु आहेत. नानक यांचा जन्म आजच्या पाकिस्तानातील लाहोरजवळ तळवंडी येथे पंधरा एप्रिल चौदाशे एकोणसत्तर रोजी एका हिंदू कुटुंबात झाला. या गावाला आता ननकाना साहिब असे म्हटले जाते. येथे देश विदेशातील लोक प्रसिद्ध गुरुद्वारा नानक साहिबला भेट देण्यासाठी येतात आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण करतात. हा गुरुद्वारा ननकाना साहिब शेर-ए-पंजाब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शीख साम्राज्याचे राजा महाराजा रणजित सिंह यांनी बांधला होता. देशभर गुरुनानक यांचा जन्मदिन प्रकाश दिन म्हणून कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. पंजाब आणि सिंधचा संदेष्टा नानक म्हणून ओळखले जाते. मेहता कालूचंद, ज्यांना कालू देखील म्हणतात, नानक यांचे वडील होते. त्यांनी समाजाचे लेखापाल म्हणून काम केले. त्यांना शेतीची पार्श्वभूमी आहे. नानकांच्या आईचे नाव तृप्ता देवी होते. गुरु नानक लहानपणापासूनच धार्मिक होते. लहानपणी मौजी बंधनावेळीच त्यांनी जानवे घालायला नकार दिला होता. गुरु आता आपण पाहूया गुरु नानक देव यांचे पाच प्रवास. नानकांनी या पृथ्वीतलावर सत्तर वर्षे घालवली. ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फिरत राहिले. ते गुजरांवाला जिल्ह्यातील सय्यदपूरला गेले होते. त्यानंतर त्यांनी कुरुक्षेत्र, हरिद्वार, वृंदावन, वाराणसी, आग्रा, कानपूर, अयोध्या, प्रयाग, पाटणा, राजगीर, गया आणि पुरी येथे प्रवास केला. त्यांनी भारताच्या कानाकोपऱ्याला भेट दिली. त्यांनी चार प्रदीर्घ दौरे पूर्ण केले. त्यांनी मक्का, मदिना, श्रीलंका आणि म्यानमार येथेही प्रवास केला. सियाम, बगदाद, काबूल, कंदहार, दख्खन, श्रीलंका, तुर्की आणि अरबी द्वीपकल्पाला भेट दिली. मुस्लिम धर्मगुरू आणि पंडित पुरोहितांशी त्यांनी धर्मयुद्ध केले.
गया, हरिद्वार आणि इतर पवित्र स्थळांच्या पांडवांशी त्यांनी चर्चा केली. पंधराशे ते पंधराशे सात पर्यंत चाललेल्या पहिल्या प्रवासात त्यांनी बहुतेक पाकिस्तान आणि भारतातून प्रवास केला. त्यांनी आपल्या दुसऱ्या मोहिमेतील बहुतेक भाग, ज्याला सात वर्षे लागली, आधुनिक काळातील श्रीलंकेतून प्रवास केला. त्यांनी तिसऱ्या मोहिमेत हिमालय, काश्मीर, नेपाळ, सिक्कीम, तिबेट आणि ताश्कंद यासारख्या उंच प्रदेशातून प्रवास केला. या मोहिमेचा कालावधी पंधराशे चौदा ते पंधराशे एकोणीस हा जवळपास पाच वर्षांचा होता. ज्ञानप्राप्तीनंतर शीख धर्माच्या तत्त्वज्ञानाचा प्रसार व प्रचार करण्यासाठी त्यांनी देशभर यात्रा केली. जगभरातील धार्मिक स्थळांमध्येही त्यांनी भेटी दिल्या. सर्वसामान्यांप्रमाणे देव, धर्माबाबत जागृती निर्माण करण्यासोबतच त्यांनी शीख धर्माची शिकवण दिली. गुरुनानक यांनी आयुष्यभर हिंदू व मुस्लिम धर्मीयांना एकतेचा संदेश दिला. त्यांनी त्या काळात केवळ भारतभ्रमणच नव्हे तर इराकमधील बगदाद आणि सौदी अरेबियात मक्का मदिनेचीही यात्रा केली होती. अनेक अरब देश त्यांनी पालथे घातले होते. गुरुनानक यांची मानवतावादावर दृढ श्रद्धा होती. त्यांचे चिंतन धर्माच्या सत्य व शाश्वत मूल्यांचे मूळ होते. म्हणूनच जात, धर्म यापलीकडे जाऊन सर्वांनी एकत्र यावे अशी त्यांची इच्छा होती. एकदा बेई नदीतून स्नान केल्यानंतर बाहेर आल्यावर त्यांनी कुणीही हिंदू आणि कुणीही मुस्लिम मुसलमान नाही, सर्वजण मानव आहोत असा नारा दिला होता. हे जग बनवणारा एकच ईश्वर आहे असे त्यांचे म्हणणे होते. धर्म हे दर्शन आहे, दिखावा नाही अशी त्यांची धारणा होती. यासोबतच त्यांनी लोकांना स्त्रियांचा आदर करायला, भाग्यवानांची काळजी घ्यायला आणि एकमेकांवर प्रेम करायला शिकवले. गुरु नानक देवजींच्या उत्कृष्ट शिकवणी नऊशे चौऱ्याहत्तर भजनांच्या रूपात जतन केल्या आहेत, ज्यांना एकत्रितपणे गुरु ग्रंथ साहिब, शीख धर्माचा पवित्र ग्रंथ म्हणून ओळखते. गुरु नानकजींनी शीख समाजाची पायाभरणी केली होती असे म्हणतात. गुरु नानक देव हे शीख समाजाचे पहिले गुरु आणि या धर्माचे संस्थापक देखील आहेत. त्यांना नानक देव, बाबा नानक आणि नानक शाह या नावानेही ओळखले जाते. एवढेच नाही तर लडाख आणि तिबेट प्रदेशात त्यांना नानक लामा असेही म्हणतात. भारताव्यतिरिक्त गुरु नानक देव यांनी अफगाणिस्तान, इराण आणि अरब देशांमध्येही प्रचार केला. आता आपण पाहूया गुरु नानक देव यांची शिकवण.
याचक किंवा समारंभाच्या मदतीशिवाय आपण देवाशी संपर्क साधू शकतो ही कल्पना त्यांनी प्रसारित केली. देवांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी लोकांना देवाचे नामस्मरण करावे असे आवाहन केले. त्यांनी आध्यात्मिक जीवन जगण्याचा सल्ला दिला, ज्यामध्ये इतरांची सेवा करणे समाविष्ट आहे. त्यांनी सन्मानपूर्वक जीवन जगावे, सर्व प्रकारच्या फसवणूक आणि शोषणापासून दूर राहावे असे आवाहन केले. मूलतः त्यांनी त्यांच्या शिकवणीद्वारे नवीन धर्म शीख धर्माचे तीन स्तंभ स्थापित केले, जे सूचीबद्ध आहेत. नामजप याचा अर्थ प्रभूचे नामस्मरण करणे आणि गाणे, जप आणि नामजप यासारख्या विविध प्रकरणांमध्ये ध्यानाद्वारे सराव करणे, तसेच परमेश्वराचे नाव आणि त्यांचे गुणधर्म शिकणे होय. दोन. किरात करणे याचा अर्थ फक्त प्रामाणिकपणे पैसा कमवणे होय. लोकांनी गृहस्थ म्हणून सामान्य जीवन जगावे, कठोर परिश्रम करावे आणि प्रामाणिकपणे पैसे कमवावेत आणि आनंद आणि दुःख या दोन्ही गोष्टींना देवाकडून मिळालेली भेटवस्तू आणि आशीर्वाद म्हणून सतत पाहावे असा त्यांचा हेतू होता. तीन. वंद चकना याचा अर्थ फक्त एकत्र भोजन करणे आणि त्यात भाग घेणे होय. त्यांनी लोकांना त्यांच्या पैशातील काही भाग यामध्ये समाजासाठी देण्याचे आवाहन केले. शीख धर्माचा एक महत्त्वाचा सिद्धांत म्हणजे वंद चकना, ज्यामध्ये प्रत्येक शीख समाजाला जे काही आहे ते देतो. गुरुनानक साहेब यांचे बावीस सप्टेंबर पंधराशे एकोणचाळीस रोजी निधन झाले. सध्या पाकिस्तानात असलेल्या करतारपूर या ठिकाणी त्यांचे निधन झाले. हे ठिकाण शीख समुदायासाठी अत्यंत पवित्र असून ते आता डेरा बाबा नानक या नावाने ओळखलं जातं. आता आपण पाहूया गुरुनानक जयंती कशी साजरी केली जाते. गुरुपूरब या दिवशी पहाटे लवकर गुरुद्वारात कार्यक्रम सुरू केले जातात. दिवसाच्या या वेळेला अमृतवेला असे म्हटले जाते. पहाटे सकाळच्या विशेष प्रार्थना गायल्या जातात. कथा आणि कीर्तन केले जाते. लंगर भोजन व्यवस्था करण्यामागे सर्व समानता असा हेतू आहे. सर्व जाती जमातीचे लोक एकत्र येऊन येथे प्रसाद स्वीकारतात. संध्याकाळी पुन्हा प्रार्थना केल्या जातात. लहान मुले विविध कार्यक्रम सादर करतात. मध्यरात्री जन्मोत्सव साजरा होताना विशेष प्रार्थना केल्या जातात. या सर्व प्रार्थना गुरु ग्रंथ साहिब या पवित्र ग्रंथातील आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.